राम राम आप्पा.
अरे राम राम, ये सारथे ये.
अरे काय चालू आहे आप्पा? काय करून काय राहिले? गज फज जमा केले तुम्ही चार पाच, काय करून काय राहिले?
अरे आपल्याला झोका बनवायचा आहे. झोका म्हणजे बंगई. बंगई समजते का तुले?
बंगई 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 साखळीची असतील ते.
हम्म बंगई बनवायची आहे, पाहून राहिलो सारखंही आणावं का ह्याच कळ्या काम येईल वा.
येतं ना ह्याच कडे का मी?
हा मग हेच हेच कर, तेच चालू आहे माझ्या.
का हो आप्पा, तुमचं तर लग्न बावीसच वर्ष झालं म्हणते हो.
हा हो, आमचं लग्न, माझ्या लग्न बावीसच वर्ष झालं, बरोबर आहे ना? कोण सांगितलं तुले?
मला माहित पडलं.
हो झालं ना, बावीसच वर्ष झालं.
मग आमचं कोण नाही होत आहे?
आता तुमचं काऊन नाही होत? अबे तुम्हाला कायले पाहिजे बे पोरी ना पोरी, तुमच्याजवळ आहे ना हे मोबाईल, आपलं तेच आपलं अध्यान मध्यान रातपर्यंत फोटो व्हिडिओ हम्म हम्म झोपाच.
का राजू आप्पा, तुमच्या संग चांगलं बोला, तुम्ही हेक्कळ मेक्कळ बोलता, शब्द हो तुम्हाला.
अरे शोभाचं काही नाही, हेकळ बोलायचं काही नाही. पोरी ज्या म्हणजे ज्याले भेटायच्या त्याले पोरी भेटूनच राहिल्या ना.
आता मग आमच्याच वेळेस कोण पोरी भेटत नाही आहे काय? काय वंजीला गेला का कुठे गेला काय?
अरे बा वंजिले गेल्या का? वंजिले जात असते का बे? हे बा सारख्या पोरी ज्याले भेटायच्या त्याले भेटूनच राहिल्या म्हटलं.
हा.
मला सांग, तुझं घर तिकडे आहे, माझ्या घरीच आहे, आपल्या दोघांच्या घराच्या मधात इच्छा इथं कार्यालय किती आहे?
हो. दोन करायला आहे.
दोन आहे.
हो आहे.
इथं स्वागत आहे, तिकडे सुप्रभा आहे, बरोबर?
हो. हो.
अभि एक दिवस तरी कार्यालय खाली राहते काय? ते डीजेचा ढंबारा ऐकू ऐकू, गाणे ऐकू ऐकू का साऱ्या कांटव्या बहिरं झालं मी तर. आणि तू म्हणत लग्न पोरी नाही भेटत.
ते तर बरोबर आहे.
अबे पोरी भेटूनच राहिल्या भेटणार राहिले तेव्हा तेवढेच रोज लग्न राहते तर सीझन मध्ये एक दिवस तरी खाली आहे काय? मोठा लावून राहिला. आमच्या वेळेस कुठे गेल्या पोरी? वंजिले वंजिले जात असते का पोरी?
तर मग आमच्या शेतकऱ्याच्याच पोट्याला कोण नाही भेटू राहिले, माझ्यासारखे तर किती पडले तिकडे पोट्टे बगर लग्नाचे.
बरोबर आहे. त्याचं आत्मपरीक्षण तुम्ही करा ना बे. तुमचं कसं आहे, बाप जाते वावरात, तुम्ही कॉलेजच्या नावाने इकडे आपला भोपाल्या करता. हा बाप वावरात मरतेच आहे, तुम्ही भोपाल्या करताच आहे त्याच्या पैशावर. हा काढला मोबाईल का निघाले, काढला मोबाईल का. तुम्ही जरासं आत्मपरीक्षण करा. आपल्याला पोरी काऊन नाही भेटत? तुले खरं सांगू काय, आता तो गोष्ट काढले म्हणून सांगतो तुले, तुझे काही चुकीचं नाही आहे बाबू. शेतकऱ्याच्या पोराले नक्कीच पोरी भेटूनच नाही राहिल्या. पण त्याचं कारण सांगू काय तुले? एक शेतकरी आहे, त्याला पोरगी आहे आणि पोरग आहे.
त्याच्या पोराला पोरगी नाही भेटून राहिली आणि तो नोकरीवाला शोधून राहिला, बरोबर आहे? याचं कारण माहित आहे का तुले? आता पाय, शेतीचं कसं झालंय माहित आहे का? वरचा निसर्ग कोपते. आता किती अतिवृष्टीनं थंडेगार झाले आहे, इकडे तिकडे वावराच्या वावर वाहून गेले. वरून निसर्गाचा दणका आणि खालून हे सरकार बी भाव नाही देते तिकून तिकून पिकलं तर. म्हणजे शेतकरी पुरा डलडल झालाय, गलगल झालाय, ढिला झालाय, ते पान का पान बसनीतल्या पराठीसारखा. हा, त्याची परिस्थिती झाली आहे खतम. तो काय विचार करते माहित आहे? अच्छा, आपल्यावरच कर्ज आहे, आपल्या घरी पिकून नाही राहिलं, आपले दुनिया भराचे हाल आहे. मग समोरच्या शेतकऱ्याला पोरगी द्यायच्या वेळेस तो विचार करते, याचे तेच आलं सण, म्हणून तो त्याच्या पोरीसाठी पाहते नोकरीवाला आणि त्याच्या पोराला त्याच कारणाने नाही भेटत. हे आहे मेघ बाबू, समजला?
हो ना.
म्हणून तुम्हाला सांगणार आहे का बे, काहीतरी रूट ठरवा तुमचा विकासाचा. जाऊ द्या, शेतीत आपल्याला जमून नाही राहिलं ना बा, आपली शेती साथ नाही देऊन राहिली, भाव नाही भेटत, पिकत नाही, अतिवृष्टी होते, हा पिकलं तर खपत नाही, अशी परिस्थिती आहे ना. म्हणून आपली ही परिस्थिती आहे शेतकऱ्याच्या लेकराची. आता मला नाही का पोरग, मग वांदे तेच आहे. पण आपल्याला काहीतरी ठरवा लागन, शेतीच्या भरोश्यावर नाही जमत बुवा आपल्याला, काहीतरी आपला मार्ग ठरवा लागन विकासाचा. काही करायचं, छो- छोट्यापासून सुरुवात करायची कोणत्या कामाची. अबे काम मोठं आहे. अबे एक सांगू सारथ्या तुले,
बोला ना बा.
ज्याच्या जवळ हलवा त्याच्या मागे पुरीचाच जलवा.
म्हणजे मग आप्पा हे असं आहे, ज्याच्या खिशात मनी आणि त्याच्या मागे सतरा जणी.
हा. हा. हा, हे आहे गोष्ट.